नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पाच नोव्हेंबर बुधवार हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस आहे, कारण या दिवशी आली आहे कार्तिक पौर्णिमा, जी त्रिपुरारी पौर्णिमा किंवा देव दीपावली म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध करून देवांना त्याच्या अत्याचारातून मुक्त केलं होतं. त्यामुळे या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असं नाव पडलं आणि त्या दिवसापासून देवांचा विजय आणि प्रकाशाचं महत्त्व या तिथीशी जोडलेलं आहे. म्हणून या दिवशी सर्वत्र दिव्यांची आरास केली जाते आणि ठिकठिकाणी दीपदान केलं जातं, ज्याने वातावरण पवित्र, प्रकाशमय आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी गंगेत स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि अनंत पटीने पुण्य हे प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी सर्व देवता पृथ्वीवर येतात आणि गंगेच्या पवित्र जलात स्नान करतात. म्हणून जर तुमच्याजवळ नदी, तळं किंवा एखादं तीर्थस्नान असेल तर तिथे जाऊन स्नान करावं. पण जर ते शक्य नसेल तर घरच्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकून स्नान केलं तरी तितकंच पुण्य लाभतं. या दिवशी भगवान कार्तिकेय यांची पूजा करणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान कार्तिकेय हे भगवान शंकरांचे पुत्र आणि श्री गणेशाचे भाऊ आहेत. वर्षातनं एकदाच त्यांचं दर्शन घ्यायची संधी मिळते आणि ती कार्तिक पौर्णिमेलाच मिळते. त्यामुळे तुमच्याजवळ कार्तिकेयाचं मंदिर असेल तर उद्या तिथे जाऊन श्रद्धेने त्यांचं दर्शन घ्या आणि पूजा करा. धार्मिक दृष्टीने हा दिवस खूपच शक्तिशाली असतो आणि म्हणून या दिवशी काही विशेष उपाय आणि सेवा केल्या जातात, ज्यामुळे घरातील अडचणी दूर होतात, धनवृद्धी होते आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार कार्तिक पौर्णिमेच्या सकाळी तुम्हाला फक्त एका ठराविक ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा इतका प्रभावी आहे की तो लावल्याने घरातील सर्व नकारात्मकता, अडचणी, दारिद्र्य आणि दृष्टबाधाही दूर होते. शत्रू सुद्धा शांत होऊन माफी मागतात आणि घरात लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तर या दिव्याला कुठे आणि कसा लावायचा आहे आणि त्यासाठी काय काय घ्यायचं आहे आणि कोणत्या वेळी हा दिवा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आज मी तुम्हाला असा एका अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुम्ही उद्या कार्तिक पौर्णिमेच्या बुधवारी सकाळी बारा वाजण्याच्या आत करायचा आहे. हा उपाय अगदी सोपा आहे, पण त्याचे परिणाम अत्यंत शक्तिशाली आहेत आणि विशेष म्हणजे हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे, म्हणून हा उपाय प्रत्येकाने श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी केलेला एक छोटासा उपाय सुद्धा आपल्या जीवनात मोठे बदल घडवू शकतो. जर तुम्ही या दिवशी कोणती सेवा नाही केली, व्रत नाही केलं तरी सुद्धा चालेल किंवा पूजापाठ नाही केला तरी सुद्धा चालेल, पण हा उपाय मात्र नक्की करायचा आहे. कारण हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अंधार, अडथळे आणि दुर्दैव हे दूर होतं आणि तुमचं नशीब उजळून निघतं. या दिवशी तुम्हाला घरात एक खास दिवा लावायचा आहे. जेव्हा असा दिवा कार्तिक पौर्णिमेला लावला जातो तेव्हा त्या दिव्याच्या प्रकाशाने घरातील अंधार आणि नकारात्मकता नाहीशी होते. हा प्रकाश फक्त बाहेरचा अंधार दूर करत नाही, तर आपल्या मनातील, विचारातील आणि जीवनातील अंधारही घालवतो. हा दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर देवतांचा आशीर्वादाचं प्रतीक आहे. कार्तिक पौर्णिमेला आपण देव दीपावली साजरी करतो, कारण या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्यावेळी सर्व देवांनी आनंदाने गंगेत स्नान केलं आणि सर्वत्र दिवे लावून हा दिवस साजरा केला. म्हणून या दिवशी दिवे लावणं म्हणजे देवांचा विजय आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. आपल्यालाही त्या दिव्याने आपलं जीवन प्रकाशमय करायचं आहे आणि म्हणून हा दिवा आपल्या घरात लावणं अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आपण श्रद्धेने हा दिवा लावतो तेव्हा आपल्या घरात देवतांची कृपा येते, सुख, शांती आणि समृद्धी वाढते आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायम राहतो. जर तुमच्या घरात सतत वादविवाद, क्लेश, मतभेद किंवा भांडणं होत असतील, मग ती नवरा बायकोमध्ये असोत, आई मुलांमध्ये असोत किंवा इतर सदस्यांमधली असोत, तर हा दिवा लावल्याने ती नकारात्मक ऊर्जा संपते. अनेकदा घरावर नजरदोष, नकारात्मक विचार किंवा कुणाच्या वाईट नजरेचा परिणाम होत असतो. अशा वेळी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लावलेला हा दिवा त्या सर्व दोषांपासून घराचं संरक्षण करतो. हा दिवा फक्त घरातली शांतता वाढवतो असं नाही, तर तुमच्या जीवनातील शत्रूला सुद्धा शांत करतो. बऱ्याच वेळेला आपल्या आसपास असे लोक असतात जे आपल्या समोर खूप गोड बोलतात, पण मागे आपलं नुकसान व्हावं म्हणून प्रयत्न करतात. त्यांची नजर आणि नकारात्मक भावना आपल्याला अडचणीत आणते, पण हा दिवा लावल्याने अशा सर्व वाईट शक्ती आणि शत्रूंचा प्रभाव पूर्णपणे नष्ट होतो. तर हा उपाय केल्याने घरातील दरिद्रता, गरिबी, आर्थिक अडचणी हळूहळू दूर जातात आणि लक्ष्मीचा अखंड वास राहतो. म्हणून उद्या कार्तिक पौर्णिमेच्या सकाळी श्रद्धेने हा दिवा लावा आणि पहा, काही दिवसातच तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होईल. कारण काही दिवस हे फक्त दिनदर्शिकेतील तारखा नसतात, तर ते ऊर्जेचे केंद्र असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत.
तर उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. तसेच सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आपलं घर सुद्धा संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सात मातीचे दिवे लागणार आहेत, ज्याला पणत्या असं म्हणतात. नुकतीच दिवाळी संपलेली आहे आणि दिवाळीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्याच घरामध्ये मातीचे दिवे आणले जातात. तर तेच मातीचे सात दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत. जुने असतील तरी सुद्धा चालेल, फक्त ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल या दिव्यामध्ये घाला. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर मोहरीचं तेल घाला आणि तेही जर तुमच्याकडे तेल नसेल तर जे कोणतंही तेल तुमच्याकडे असेल तर ते दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिव्यांमध्ये घालू शकता. त्यानंतर हे सात दिवे आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे आहेत आणि सोबतच आपल्याला सात प्रकारची सात फुलं घ्यायची आहेत. झेंडू, गुलाब, कमळ, जास्वंद, जाई, जुई, मोगरा, जी तुमच्याकडे सात प्रकारची सात फुलं असतील तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. आणि जर तुमच्याकडे सात प्रकारची फुलं नसतील तर तुम्ही एका प्रकारची सात फुलं घेतली तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर हे सात दिवे आणि हे सात फुलं घेऊन तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो पिण्याचा माठ आहे किंवा हंडा आहे किंवा फिल्टर आहे, जे काही तुमच्या घरामध्ये आहे तर त्या माठापाशी किंवा त्या फिल्टर जवळ तुम्हाला सात दिवे ठेवून प्रज्वलित करायचे आहेत. आणि त्यानंतर प्रत्येक दिव्यासमोर तुम्हाला एक एक फूल ठेवायचं आहे आणि त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील जे काही दोष आहेत, ज्या काही कटकटी आहेत, जे काही क्लेश आहेत तर ते दूर होण्यासाठी आणि लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी तुम्हाला मनोभावे तिथे माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. जोपर्यंत हे दिवे तेवत आहेत तोपर्यंत तेवत राहू द्यायचे आहेत आणि दिवे शांत झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक दिव्यापाशी आपण जी सात फुलं ठेवलेली आहेत तर ती सात फुलं तुम्हाला उचलून घ्यायची आहेत. आणि तुमच्या घरात जवळ जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ही जी फुलं आहेत तर ती शिवलिंगावरती अर्पण करून यायची आहेत. तर तिथे महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला ठेवून यायचे आहेत आणि तिथे सुद्धा पुन्हा एकदा आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. आता जर तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर नसेल तर तुमच्या घरी किंवा तुमच्या घराजवळ बेलवृक्ष असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही फुलं जी आहे तर ती ठेवू शकता. आणि जर तुम्हाला तिथेही ठेवणं हे शक्य नसेल तर आवळ्याच्या झाडाखाली तुम्हाला ही जी फुलं आहेत तर ती ठेवायची आहेत. तर या तीनपैकी कुठे तुम्हाला जी फुलं ठेवता येतील तर ती तिथे तुम्हाला फुलं अर्पण करून घ्यायची आहेत आणि दिवे जे आहेत तर ते तुम्ही पुन्हा स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आतच तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असे सात दिवे लावायचे आहेत आणि हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो नक्की करा. या उपायाने तुमच्या आयुष्यात अनेक चांगले बदल जे आहेत तर ते घडून येताना दिसतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सूतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय घरातील मुलांनी किंवा पुरुषांनी केला तरी सुद्धा चालेल. आणि त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल किंवा कुठलीही इतर नदी असेल तर तिथे तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी एक तरी दिवा हा नक्की लावायचा आहे. कारण या दिवशी नदीकाठी दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्ही सुद्धा जर नदी असेल तर तिथे हा एक दिवा नक्की लावा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.